ऑक्टेव 2025 या 3 दिवसीय भव्य सांस्कृतिक कार्यक्रमानंतर 29 मार्च रोजी याच रंगमंचावर गडगर्जना हे महानाट्य सादर होणार आहे.
ऑक्टेव 2025 या 3 दिवसांच्या भव्य सांस्कृतिक कार्यक्रमानंतर 29 मार्च रोजी याच रंगमंचावर गडगर्जना हे महानाट्य होणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांमधून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गडकिल्ल्यांविषयी माहिती देणारं हे महानाट्य असणार आहे. सांस्कृतिक विभागाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती बिभीषण चौरे यांनी दिली.
मागील 2 दिवसापासून ऑक्टेव महोत्सवाचे मोठ्या प्रमाणामध्ये सोलापूर येथे आयोजन झालेले आहे. ऑक्टेव महोत्सवाअंतर्गतच आपण दिनांक 29 मार्च 2025 रोजी गडगर्जना या महाराष्ट्राच्या लोकसंस्कृतीचे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या ऐतिहासिक घटनांचे आणि इतिहासाचा उलगडा करणारे आपण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. माननीय मंत्री सांस्कृतिक कार्य ॲडव्होकेट आशिष शेलार साहेब यांच्या संकल्पनेतून विकास खारगे साहेब, आमच्या विभागाचे अप्पर मुख्य सचिव, यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संचालक श्री विभीषण चौरे साहेब यांच्या नियोजनाखाली फार मोठ्या प्रमाणात आणि भव्य दिव्य अशा गडगर्जना या कार्यक्रमाचे उद्या ठीक 6:30 वाजता आयोजन करण्यात आलेले आहे.